रामकृष्ण हरी विठ्ठल केशव माऊली. <clears throat> Video परमार्थातील जे कीर्तनकार अगदी चांगल्या चांगल्या व्यक्ती ज्यांनी कधी परमार्थामध्ये घुसून कधी अभ्यास केलेला नाही, शब्द पांडित्याने किंवा गायनाने जे आपले कीर्तन करतात, होत नाही लक्षात ठेवा, कीर्तन करतात म्हणतोय, या सर्वांना माझा एक प्रश्न आहे. आपण प्रत्येक कीर्तनातून जवळजवळ सांगता की जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी चार कोटी एक लक्ष चौतीस हजार अभंग लिहिले आणि त्याला तुम्ही तो प्रूफ देताय बारा अभंगाच्या याचा, आणि पुन्हा सांगताय की हे अभंग म्हणजे इंद्रायणीच्या डोहात बुडवले आणि त्यातील फक्त साडेचार अभंगच तरले. काय याला आधार काय आहे? तुम्हाला ते चार कोटी एक लक्षाचा शेवट हा अभंग तर तुम्हाला नीट माहीत आहे का? तिथं चार कोटी हा अंक आहे का? जर तुम्हाला एवढे किरकोळ शब्द जर तुम्हाला परमार्थामधले समजत नसतील तर काय कळला तुम्हाला परमार्थ, काय कळला? आणि चांगले चांगले महाराज लोक जवळजवळ हे वीस तीस वर्ष झालं सांगतात की चार कोटी एक लक्ष चौतीस हजार एवढे अभंग लिहिले कुणी? जगद्गुरु तुकोबारायांनी. परमार्थिक आयुष्याचा जर विचार केला जगद्गुरु तुकोबारायांच्या तर साधारण हे परमार्थिक आयुष्य दररोज त्यांनी शंभर अभंग लिहायचं म्हणलं तरी सुद्धा चार कोटी एक लक्ष चौतीस हजार अभंग होऊ शकत नाही. मग एवढे अभंग त्यांनी लिहिले, ते डोहात बुडवले आणि त्यातील बरेच टाळकरी आले. त्या टाळकऱ्यांनी सांगितलं, जगद्गुरु तुकोबाराय काळजी करू नका, आमचे अभंग पाठ आहेत आणि आम्ही ते पुन्हा लिहून काढतो. त्यांचे टाळकरी जे चौदा होते लक्षात ठेवा, मी काय म्हणतो, संताला तुम्ही जर ओळखत नसाल, संतांनी लिहिलेल्या अभंगाचा अर्थ जर तुम्हाला कळत नसेल तर संतांचा खून झाला का सदेह वैकुंठ झालं की समाधी घेतली हे बोलण्याचा कीर्तनामध्ये अधिकारच नाही, कुठल्याच व्यक्तीला अधिकार नाही, लक्षात ठेवा. त्यांनी हे पहा, वाल्मिक ऋषी पूर्व आयुष्यामध्ये कोण होते? दरोडेखोर होते, वाल्या कोळी. मग ते दरोडेखोर होते हाच विचार तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवून वाल्मिक ऋषींच्या रामायणाकडे पाहता का तुम्ही? त्यांच्या कुळाचाच विचार करता का तुम्ही? पूर्वी कोण होते याचाच तुम्ही विचार करता का? अहो, सद्गुरूंची कृपा झाल्यानंतर त्यांच्यामध्ये झालेला बदल आणि त्यांच्या अमृत वाणीमधून बाहेर पडलेलं शब्दरूपी अमृत अक्षर ही तुमच्या आमच्यासाठी प्रेरणादायी ठरत नाहीत का? तुम्ही काय एखाद्या संतांच्या बद्दल, त्यांच्या कुळाच्या बद्दल विचार तुम्ही करताय? ते पूर्वी कोण होते यापेक्षा त्यांनी आयुष्यामध्ये जगासाठी काय केलं हे त्याहून महत्वाचं तुम्हाला वाटत नाही का? आणि कीर्तनामध्ये तुम्ही जर विज्ञान सांगू लागला तर नारद महर्षींची जी गादी आहे ती विज्ञान सांगण्यासाठी नाही ना, लक्षात ठेवा, ती परमार्थ सांगण्यासाठी. कीर्तन या शब्दाचा अर्थ मी किर म्हणजे काय याचा अर्थ मी जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे या कीर्तनामध्ये दिलेला आहे. फार तर त्याची link या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते आवर्जून पहा. म्हणजे आता जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे, तुका म्हणे घेती देती तेही नरका जाती, याचा अर्थ काय तुम्हाला तर कळलाय का अगोदर? समाजाचं द्या सोडून, समाज हा अडाणी आहे असं समजा, पण कमीत कमी वारकरी लोकांना तर त्याचा अर्थ कळलाय का? कीर्तनकारांना तर त्याचा अर्थ कळलाय का? तुमची कीर्तन जर पाहिली याच्यावरती तर तुम्ही सरळ सांगताय की जे घेतात आणि देतात तेही नरकाला जातात. अहो काय घेतात काय देतात? हा, तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरका जाती.
प्रथम द्रव्य म्हणजे काय हे माहीत आहे का तुम्हाला? कधी विचार केलाय का या गोष्टीचा? विचार केला का कधी? कुठल्या अभंगाला कुठल्या शब्दाचा अर्थ तिथे महाराजांना अपेक्षित आहे, तो अर्थ घेऊन मला असं वाटतं बरं का, माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे किंवा मी जो आयुष्यामध्ये परमार्थ केलेला आहे त्या पद्धतीनं, एक तर मी व्हिडिओ सदैव बनवत नाही, लक्षात ठेवा. भगवंताची इच्छा झाली, त्यांनी जर मला बुद्धिमत्ता दिली तरच मी व्हिडिओ बनवतो. हा काय व्यवसाय नाही आहे, परंतु अनेक व्हिडिओमध्ये कीर्तनामध्ये म्हणजे कीर्तन ह्या शब्दाचा अर्थ न कळाल्यामुळं आपणाला म्हणजे परमार्थ हा ढासळत चाललाय. याच्यामध्ये याचं उत्तर तुम्ही द्यावं असं अपेक्षित आहे. लक्षात आलं का? तुम्ही तो अभंग म्हणताय, तो अभंग मला सांगू नका, तो अभंग तसाच आहे का, का काय त्याच्यामध्ये मिस्टेक आहे त्या अभंगामध्ये? आलं का लक्षात? जगद्गुरु तुकोबारायांना काय म्हणायचं आहे, निश्चित काय म्हणायचं आहे? चार कोटी, कोटीचा अर्थ कळतो का तुम्हाला? माहित आहे का? कधी विचार केला का तुम्ही ह्या गोष्टीवरती? आपण कधीच विचार करत नाही कोटीचा अर्थ काय, हा सहस्राचा अर्थ काय, याचा कधीही आपण विचार केलेला नाही. आणि तुम्ही सरळ ते अंकामध्ये सांगताय किती अडाणी पण आपण किती बावळट आहोत हे दाखवण्याचं लक्षण म्हणजे परमार्थामध्ये जर असेल तर माझ्या मते हे कुठंतरी कीर्तनकारांनी स्वतः अभ्यास करून एक एकाचा अभंगावर दोन दोन तीन तीन वर्ष कीर्तन करताय, कुठेही गेलं तरी तेच शब्द तेच जोक, जोक मारणं न मारणं ही ज्याचा त्याचा, परंतु ते संप्रदायात येत नाही लक्षात. तर माझ्या हात जोडून विनंती आहे सर्वांना की कुणाला जर माहीत असेल की चार कोटी एक लक्षाचा शेवट चौतीस सहस्र सांगितले तर तो आवर्जून सांगावा. ही त्यांच्या अभंगाची संख्या नाहीये आणि तुम्ही उगीच काहीतरी लोकांना चुकीचं सांगून तुम्ही लोकांना बनवू नका, असं माझं स्पष्ट मत आहे, माझं पर्टिक्युलरली मत आहे. आता ह्याच्यावरती काय कमेंट्स येणार आहेत हे मलाही माहीत आहे की तुला शाना लागून गेलास का, बावळट कुठला, मूर्ख कुठला. तुम्ही म्हणल्याने मी बावळट होत नाही ना, तुमच्या म्हणण्यावर मी कोण आहे हे ठरत नाही, ध्यानात आलं, किंवा मी म्हणण्यावर तुम्ही कोण आहे हे ठरत नाही, परंतु कमीत कमी जगाच्या समोर आपल्याकडे एक आदर्श व्यक्ती म्हणून पाहिलं जातं तर त्याला कुठंतरी परमार्थामध्ये गालबोट लागू नये. आलं का लक्षात? ज्यांची वय आता साठ सत्तर ऐंशी वर्षाच्या पुढे त्यांना विचारा त्याचा अर्थ काय आहे, अभंग कसा आहे तो त्यांना विचारा ना.
आलं का लक्षात? ते पाहूया आपण काय सांगते ते. त्यांच्याकडून उत्तर अपेक्षित आहेत ना आपल्याला. हे भगवंताचं ज्ञान आहे, त्यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. जर बोलताना कुठे वेडावाकडा शब्द गेला असेल तो माझ्या वाणीचा दोष समजा आणि चांगला आहे तेच आपण प्राशन करावं अशी विनंती. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ योगीराज हरिहर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.